राज्यभरातील सर्व सर्कल विभाग, जिल्हा मुख्यालय, पॉवर स्टेशन समोर कर्मचारी आणि अधिकारी यांच्या हक्काच्या आणि न्याय पगारवाढ करारासाठी द्वार सभा घेण्यात आली आहे. यामध्ये राज्य सरकारवर रोष व्यक्त करण्यात आला असून लवकरात लवकर पगारवाढ करण्याची मागणी महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे. यामध्ये नांदेड परिमंडळातील सहा संघटनांनी देखील आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता.
आत्ताच नांदेड परिमंडळाच्या मुख्य द्वारावर संयुक्त कृती समितीमध्ये सामील असलेल्या सहाच्या सहा संपूर्ण संघटनांचे मोठ्या प्रमाणामध्ये सभासद आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि वरिष्ठ पातळीवरून संघटना प्रमुखांनी ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सूचनाप्रमाणे आम्ही या ठिकाणी द्वारसभेचं आयोजन केलं होतं. प्रश्न सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, पगारवाढीचा आहे. जवळपास एक सव्वा वर्षापासून हा प्रलंबित आहे आणि शासनाच्या अंगवळणी पडलेला आहे की हे सगळं प्रलंबित ठेवून ठेवून शेवटी मग अतिशय घाई गडबडीने कुठली तरी एक त्यांच्या मनात असलेली नियोजित रक्कम डिक्लेअर करून मोकळं व्हायचं. आता एक इलेक्शन संपलेलं आहे, दुसरं इलेक्शन सुरू होण्यासाठी जवळपास तीन महिन्याचा कालावधी बाकी आहे. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बैठकांचं सतरावर सत्र सतरावर सत्र घेऊन पुन्हा तीच वेळ आणू नये. या तीन महिन्याच्या वेळेचा सदुपयोग करावा आणि लवकरात लवकर या सर्व कामगार आणि अधिकाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, पगारवाढीचा जो मुद्दा आहे तो आपल्या समोर प्रस्तावाने सर्वांनी ठेवलेला आहे, त्याचा पुन्हा पुन्हा अभ्यास करण्यामध्ये वेळ वाया न घालवता तातडीने निर्णय घ्यावा आणि सर्व कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती मी शासनाला नांदेड परिमंडळाचा मागासवर्गीय महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा झोन अध्यक्ष या नात्याने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.